घर साफ है और बाहर भी है, स्वच्छता के रास्ते पे आगे ही बढ़े, आगे ही बढ़े.
गांव, गली, मोहल्ले, शहर सभी में स्वच्छता का त्योहार करें.
स्वच्छमेव जयते, स्वच्छमेव जयते.
पत्रकार चौक ते डौले हॉस्पिटलमध्ये पर्यंत अहिल्यानगर महानगरपालिकेने स्वच्छता मोहीम अभियान राबवत होते. मी एक विचार केला की हे सर्वजण आपल्यासाठीच काम करतायत, अहिल्यानगर शहराला स्वच्छ करण्याचं काम करतायत, त्यात आपलंही काहीतरी योगदान असावं म्हणून आम्ही आमच्या शोरूमसमोर सर्व कर्मचाऱ्यांना बोलवलं आणि त्यांना एक आमच्या चंदूकाका ज्वेल्स सावेडी या आमच्या फर्ममार्फत एक छोटीशी भेट देण्यात आली आणि आमच्या विनंतीला मान देऊन सर्व कर्मचारीही आले.
ये भैया, तू पण जा.
आम्हालाही चांगलं वाटलं. यामध्ये जर हे स्वच्छता अभियान राबवणं म्हणजे अहिल्यानगर शहरासाठी फार चांगलं आणि एक महत्त्वाचं त्यांचं योगदान असेल असं मला नक्कीच वाटतं. ते त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा आमच्या.